हॅलो शेतकरी बंधूंनो, तुमचे स्वागत आहे माझ्या हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये. सुरुवातीलाच बातमी येत आहे की पावसासंदर्भात या काही जिल्ह्यामध्ये आपल्याला मोठा पाऊस दिसू शकतो. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पूर्ण सविस्तर बातमी बघणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करू शकता आणि बेल आयकन पण दाबू शकता. शेतकरी बंधूंनो शेतकरी बंधूंनो बातमी अशी आहे की पश्चिम महाराष्ट्राकडे आणि कोकणपट्टीच्या या काही भागामध्ये आपल्याला थोड्या मोठ्या स्वरूपाचा पाऊस दिसू शकतो. आज दिनांक एक August दोन हजार चोवीस मी तुम्हाला नवीन महिन्याचा नवीन हवामान अंदाज सांगणार आहे. तर जाणून घेऊया बातमी. पश्चिम महाराष्ट्राकडे कोल्हापूर, सांगली, सातारा, नाशिक, अहमदनगर, सोलापूर, पंढरपूर, जुन्नर, खेड, खोपोली या काही परिसरामध्ये बघितलं तर आपल्याला इथं तुरळक ठिकाणी मोठा पाऊस दिसू शकतो आणि वीस मिनिटाचा तीस मिनिटाचा पाऊस आपल्याला दिसू शकतो. हे अंदाज तुम्ही लक्षात घेऊ शकता शेतकरी बंधूंनो. ठाणे, मुंबई, वलसाड, नवी मुंबई, जुनी मुंबई, पेण, अलिबाग, कसमच या काही भागामध्ये आपल्याला वीस मिनिटाचा आणि तीस मिनिटाचा पाऊस आपल्याला दिसू शकतो. हे अंदाज तुम्ही लक्षात घेऊ शकता शेतकरी बंधूंनो. राहू, गोरेगाव, दिवेआगर या काही भागामध्ये बघितलं तर आपल्याला थोडा मोठ्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला दिसू शकतो. खेड, डेपुली, सांगली, सातारा या काही भागामध्ये आपल्याला वीस मिनिटाचा आणि तीस मिनिटाचा पाऊस दिसू शकतो तुरळक ठिकाणी आणि मुसळधार पाऊस होऊ शकतो आणि काही जास्त ठिकाणी पण पाऊस होऊ शकतो. ठिकठिकाणी मुसळधार पाऊस होऊ शकतो. हे अंदाज तुम्ही लक्षात घेऊ शकता शेतकरी बंधूंनो. रत्नागिरी, राजापूर, सावंतवाडी, सांगली, सातारा, कोल्हापूर, तासगाव, इस्लामपूर, निपाणीच्या परिसरामध्ये बघितलं तर इथं खाली तुम्ही हे अंदाज लक्षात घेऊ शकता. या काही भागामध्ये आपल्याला अतिस्वरूपाचा तुरळक ठिकाणी मुसळधार पाऊस होऊ शकतो आणि काही भागामध्ये ठिकठिकाणी मुसळधार पण पाऊस होऊ शकतो. हे अंदाज तुम्ही लक्षात घेऊ शकता. तर शेतकरी बंधूंनो, बातमी येत आहे की वरती मराठवाड्याकडे आणि विदर्भाकडे हे अंदाज तुम्ही लक्षात घेऊ शकता. औरंगाबाद, नांदेड, परभणी, लातूर, जालना, बीड, हिंगोली, उस्मानाबाद या काही परिसरामध्ये आणि माजलगाव, पाथर्डी, नांदेड, उमरखेड, हिंगोली या काही परिसरामध्ये आपल्याला वीस मिनिटाचा आणि तीस मिनिटाचा पाऊस आपल्याला पाच ऑगस्टपर्यंत दिसत आहे आणि ठिकठिकाणी मुसळधार पाऊस होऊ शकतो. अतिवृष्टीचा इशारा दिसत आहे. अधिकतम भागामध्ये ऊनसह पाऊस पडणार आहे. या तुम्ही हे अंदाज लक्षात घेऊ शकता आणि काही भागामध्ये जोरदार स्वरूपाचा पण पाऊस होऊ शकतो. विदर्भाकडे अमरावती, अकोला, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा, वाशिम, खानदेश, जळगाव, धुळे, चाळीसगाव या या काही परिसरामध्ये आपल्याला वीस मिनिटाचा आणि तीस मिनिटाचा पाऊस दिसू शकतो पुढच्या अठ्ठेचाळीस तासामध्ये किंवा पाच तारखेपर्यंत. हे अंदाज तुम्ही लक्षात घेऊ शकता आणि ढगाळ वातावरणासह ऊन पण राहील, हे अंदाज तुम्ही लक्षात घेऊ शकता. तर शेतकरी बंधूंनो, तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबून ऑल करा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन लगेच भेटेल. भेटूया पुढच्या माध्यमातून. धन्यवाद.